सामाजिक कार्यकर्ता आणि नेवरगाव या ठिकाणचा रहिवासी आहे. माझं स्वतःचं मूळ गाव आहे नेवरगाव. बरोबर. गंगापूर तालुक्यामध्ये वाहेगाव, वाहेगाव ते माळी घोगरगाव हा 8 ते 9 किलोमीटरचा रस्ता आहे, जुना रस्ता. या रस्त्यावर अक्षरशः पाणी आणि चिखलाचा भर पडेल आहे आणि जवळपास हा रस्ता नुसार गड्डा आहे, म्हणजे एक नदीसारखं स्वरूप आहे. आता सध्या तिथे गुडघाभर पाणी साचलं पूर्ण 7 किलोमीटर परिसरामध्ये. तिथे शेतकरी जवळजवळ हजारो शेतकरी आजूबाजूला राहतात. शेतकऱ्याच्या मागणीला आणि तक्रारीला तिथले जे स्थानिक आमदार आहे, वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, गंगापूरचे आमदार प्रशांत बंब, पालकमंत्री संजय शिरसाट, त्याचबरोबर संभाजीनगरचे खासदार भुमरे पाटील यांनी आणि संबंधित यंत्रणेसुद्धा त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये 25 वर्षापासून दखल घेतलेली नाही. माझ्याकडे त्या रस्त्याचे कालचेच मी व्हिडिओ काढलेले आहेत, ते व्हिडिओ माझ्याकडे आज उपलब्ध आहेत. परंतु शेतकरी वारंवार विनंती करतात, आमची दयनीय अवस्था त्या रस्त्याची झालेली आहे, या रस्त्याने आमचं येणं जाणं होत नाही. आता गुडघाभर पाणी त्या 7 किलोमीटरच्या परिसरामध्ये. बरं, आमदार बोरनारे सरांनी मी स्वतः वैयक्तिक विनंती केली की सर तो रस्ता कंप्लीट करा, पण तो रस्ता काही होत नाही. आणि तिथल्या नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या जी परिस्थिती आहे त्यांना अजिबात त्यांची दखल नाही आहे. कारण ते म्हणतात या लोकांकडून आम्हाला मतदान मिळत नाही. आणि मतदान मागणी आमची याची की ती ऑक्टोबरपर्यंत तो रस्ता.
सर्वप्रथम आमच्या ज्या ठिकाणची मागणी आहे त्या मागणीच्या परिसरात असलेलं आमचं ग्रामदैवत श्री क्षेत्र संकटेश्वर व आई तुळजाभवानी माते स्मरून काय होतं सर, काम चालू होतं, एक तर वर्क ऑर्डर काढल्या जाते, काम कधी चालू होतं, काम संपत आल्यावर थोडे दिवस राहिल्यावर पाटी लावले जात नाही, थातूर मातूर काम केलं जातं आणि अर्जंटमध्ये परत लगे बिल काढून मोकळे. पावसाळा आला, रस्ता वाट लागली. आजच्या घडीला आम्ही जी नेवरगाव ते प्रतिमा 29 नेवरगाव ते बगडी या रस्त्याच्या बाबतीत जी तक्रार दिलेली आहे, मग आमचं असं चॅलेंज आहे आता पण प्रशासनाने तिथं आता जेसीबी लावून खोदावं. जर एक टोकर खडी जर त्याच्यात निघाली त्या कामात तर आम्ही जे म्हणलं ते सजा भोगायला तयार. त्यांनी काय केलं, केमिकल रस्ता मंजूर केला म्हणून जुन्या मटेरियलवर कचकच कचकच दाबलं, एकच थर टाकला आणि 11 कोटी रुपये काढून घेतले. हा, आणि त्याच्यानंतर एक थर बाकी होता, आम्ही त्यांना विनंती करायचो सर तेवढा थर टाका, हो टाकू ना, याची मुदत 10 वर्षाची आहे, टाकू ना, आणि मुदत भरून टाकली. आणि आता <clears throat> म्हणतात की मुदत संपली, पण ग्रामपंचायतचा ठराव आहे का त्यांनी फक्त एकच लेअर मारलेला आहे.
आणि गावकऱ्याचे 100 सह्यांचं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा ठराव आहे. मग आता त्यांनी ते काम करून द्यायला पाहिजे.
काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे का आमचे जे काही बोगस रस्ते झालेले, प्रतिमा 29 नेवरगाव ते बगडी, प्रतिमा 29 श्री क्षेत्र संकटेश्वर, प्रतिमा 29 नेवरगाव ते मांजरीपाटी आणि नागमठाण ते मांजरीपाटी, जे रस्त्याचे कामं चालू आहे ते कामं त्यांनी आता ताबडतोब त्वरित चालू करावे. जे चालू आहे आता ते लगेच चालू केलं, आमचं उपोषण चालू आहे तेच चालू झाले पाहिजे. दुसरी गोष्ट, नेवरगाव ते बगडी या रस्त्याचे खड्डे भरून त्याचा वरचा लेअर मारला पाहिजे. संकटेश्वराचा रस्ता हा गेल्या वेळेस आम्ही बनवला होता, तो 25 वर्ष टिकला होता. आता ह्याच कंपनीने डबल बनवला, तो एका वर्षात फुटलेला आहे. ह्याच कंपनीचा रेकॉर्ड आहे, ह्याच.
काय बोलणार? आज आपण इथं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज आपण इथं उपोषणात बसलो, काय आपली मागणी आहे?
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. मी शिवश्री प्रकाश रायबान पारखे, छत्रपती संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आणि आमचे सहकारी सन्मान्य नागेश भाऊ चौधरी, शिवसेना उप तालुका प्रमुख गंगापूर आणि आमचे पत्रकार बंधू श्री बाबा दुशिंग, माजी सरपंच भीमराज दुशिंग. आज कमिशनर ऑफिसला उपोषणाला बसण्याची विषय असा आहे की गंगापूर तालुक्यामध्ये पालेजा नावाचा एक व्यक्ती आहे आणि त्याच्या नावाने जे कंस्ट्रक्शनची कंपनी बिटकॉन वगैरे या 2-3 कंपनी त्याच्या नावाने त्या पूर्ण वैजापूर गंगापूर तालुक्यामध्ये ते रोडचं काम बनवतात, रोडचे कंस्ट्रक्शनचे काम हाती घेतात. परंतु ते काम हे शासनाने ठरवून दिलेले जे निर्बंध आहे किंवा जे निकष आहे त्या पूर्ण निकषाची पायमल्ली करायचं काम हे करत आहे. जे इन्स्ट्रुमेंट प्रमाणे जे काम अजिबात होत नाही आणि जो तिथं वाळू मुरुम लागतो तो अतिशय निकृष्ट दर्जाचा असतो. रस्त्याला बनवणारी जी खडी असती, जी विहिरीवरून जे निघणारी जे खडी आहे ते खडीचा ते वापर केला जातो आणि त्या रस्त्याला कसल्याही प्रकारचे नाव किंवा दिशादर्शक असे कसल्याही प्रकारचे बोर्ड वगैरे नसतो आणि जो काही खर्चाचा आहे जो खर्चाचा लेखाजोखा सुद्धा त्या रस्त्याला नाव देत नाही. आणि याच्यात काय होतं की शाखा अभियंता, इंजिनियर वगैरे सगळे मिळून हा ठेकेदार त्यांना पैसे देऊन सगळे मिळून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. आणि जर गंगापूर वैजापूर तालुक्याचे जर रस्ते जर बघितले तर साधारणतः 10 ते 15 दिवसातच ते रस्ते पूर्ण खराब होतात. असं वाटतं की इथं रस्ते नाहीच आहे, म्हणजे निव्वळ थुका लावायचं काम हा पालेजा कंपनीद्वारे म्हणजे त्याच्याद्वारे गंगापूर तालुक्यात चालू आहे.
ते तो प्रशांत बंब तिथले आमदार आहे ना, ते काय करतो मग?
तर त्या प्रशांत मामा असेल किंवा बोलणारे साहेब असेल किंवा इथले पालकमंत्री असेल, सगळ्याला पाकिट फिक्स आहे म्हणून तर कोणी आवाज उठत नाही ना. आणि आमच्यातल्या सर्वसामान्य लोकांनी जर आवाज उठवला तर मग चेले चपाटाद्वारे आम्हाला धमकी द्यायचा किंवा मग हाणामारीची धमकी द्यायच्या किंवा तुम्ही पैसे घ्या, मग मग म्हणायचं की बाबा हे पैसे आमचे, मग आम्ही बोलते नाही, नाही बाबा आम्ही संवैधानिक मार्गाने आंदोलन उपोषण करतो, मग आमचे व्हिडिओ व्हायरल करायचे नाही बाबा हे असेच करते तसेच करते, म्हणजे आमच्यावर खोटे आरोप करून आम्हाला बदनाम कसे करेल? हे अशा चोरांचे काम आहे. आमदार हे फक्त त्यांचे पाकिट.